नमस्कार, मी स्नेहल, स्नेहा स्मार्ट किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बघणार आहोत bhogichi bhaji. त्यासाठी मी भाज्या घेतलेल्या आहेत. मी वरणा घेतलेला आहे, गवार घेतलेली आहे, घेवडा घेतलेला आहे, परसबी घेतलेला आहे, ओला हरभरा घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, वांगं घेतलेलं आहे, वाटाणा घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे. यामध्ये भोगीच्या भाजीमध्ये मी तर असं ऐकलेलं आहे की मुख्यतः पाच प्रकारच्या भाज्या लागतात. तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतात त्या सगळ्या भाज्यासुद्धा वापरल्या तरी चालेल, अगदी छान लागतात ही भाजी. ही कांदा लस कांदा लसूण घालून सुद्धा बनवली जाते आणि कांदा लसूण शिवाय सुद्धा ही बनवली जाते. तर आता आपण बघूयात. पहिली आता या ज्या वरणाच्या शेंगा आहेत याला पावटा सुद्धा म्हटला जातो. तर आधी आपण हा शिजवून घेऊयात. आता मी हे कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे आणि कुकरमध्ये थोडं पाणी घालून मी हे शिजवून घेते. दोन शिट्ट्यांमध्ये हे शिजतात, दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये. आपण हे मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचे. मी आता हे झाकण लावून मी हे शिजवून घेते. आता आपण वरणाच्या बिया शिजवतोय तोपर्यंत आपल्याला हे कांदा आणि खोबरं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसवरती मी असं जाळ ठेवलेलं आहे आणि ह्याच्यावरती आपण आता हा कांदा आणि हे खोबरं भाजून घेऊयात. अगदी आपल्याला खरपूस असं हे भाजून घ्यायचं आहे. बघा, मी कांदा आणि हे खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता एका बारक्या कढईमध्ये मी म्हणजे छोट्याशा असा पॅनमध्ये मी एक अर्धा चमचा तेल घालून घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये आपल्याला तीळ, हे कोथिंबीरीचे देठ, लसूण आणि हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कोथिंबीरीचे देठ नसतील तर तुम्ही ह्याच्याऐवजी धनेसुद्धा वापरू शकता. आता आपण हे भाजून घेऊयात. आधी मी हे शेंगदाणे घालते आणि देठ कोथिंबीरीचे हे पहिले भाजून घेऊयात. आता हलकंसं प परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये हा लसूण घालून भाजूया. आता हे भाजलेलं आहे. आता यामध्ये घालूया तीळ. मी हे एक चमचा तीळ घेतलेले आहेत. आता हे तीळ घालून भाजून घेऊयात. आता हे भाजलेलं आहे बघा. आता आपण हे काढून घेऊया. हे जे भाजलेलं जे साहित्य आहे हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे बघा, हे वाटण वाटलेलं आहे. कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी मोठे दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये घालून जिरे, आता हे जिरे तडतडल्यानंतर कांदा घालूया आणि हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा बघा परतून घ्यायचा हा.
माझ्या माहेरी भोगीच्या दिवशी बाजरीच्या भाकरी तीळ लावून केलेल्या, परत ही bhogichi bhaji, कोथिंबिरीची थापलेली वडी, तिळाची वडी, मेथीची भाजी, राळ्याचा भात, पांढरा भात आणि त्यांवरती लोणी, गूळ, तूप असं बनवलं जातं. माझ्या सासरी अशी जास्त पद्धत नाही आहे भोगीची, फक्त इकडे संक्रांत मोठ्याने बनवली जाते. गोव्यामध्ये फक्त संक्रांतच बनवली जाते. महाराष्ट्रामध्ये भोगीमध्ये खूप असे प्रकार असतात, खूप प्रकारचे जेवण बनवलं जातं भोगीला. आता हा कांदा परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण हे तयार केलेलं वाटण घालून घेऊया. आता हे वाटण घालून घेतलेलं, आता हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत भाजलेलं आहे बघा. आता यामध्ये घालूयात हिंग. हिंग हे सुद्धा आता परतून घेऊयात. थोडंसं हळद घालूयात, परतून घेऊयात. आता यामध्ये भाज्या घालूया, गाजर, बीन्स, गवार, ज्या मला इकडं अवेलेबल झाल्या त्या मी भाज्या घातलेल्या आहेत. हरभरे, बटाट. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. तर ही मी भाजी एकत्र करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये थोडं पाणी घालून आपण एक वाफ काढून घेऊया. आणि वाफ आल्यानंतर आपण वाटाणा आणि वांग मग घालून घेऊयात. हे बघा, एक वाफ काढलेली आहे. आता त्यामध्ये घालूयात वांग, आणि हे वाटाणे. आणि आता आपण हे एकत्र करून घेऊया. आता यामध्ये घालत हा कांदा लसूण मसाला दीड चमचा आणि थोडासा अर्धा चमचा गोडा मसाला. आता आपण हे पण एकत्र करून घेऊयात. आता मी हे एकत्र करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ही मध्यम आचेवरती झाकण लावून शिजवून घ्यायचे आहे. आणि शिजत आल्यानंतर आपण ह्याला यामध्ये शिजलेला पावटा घालून घेऊयात आणि मग मीठ घालूयात. बघा, भाजी थोडी शिजलेली आहे. आता यामध्ये हे शिजलेले वरणाचे बिया घालूयात आणि एकत्र करून आपण ह्याच्यामध्ये घालूयात चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे मीठ आणि किंचितसा गूळ घालून घेऊया. आणि आता हे एकत्र करून एक वाफ काढून घेऊया. आता ही वाफ काढून झालेली आहे बघा भाजी. आता गॅस बंद करते. ही भाजी तयार आहे बघा, तयार आहे ही bhogichi bhaji. तुम्हाला ही कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, आवडल्यास शेअर करा. जे माझ्या चॅनलवरती नवीन आहात त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.